विमुक्त जाती अप्रवर्गात अवैध मार्गाने खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या आणि लाभार्थ्यासह खोटे प्रमाणपत्र वितरित करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी विशेष तपासणी पथक अर्थातच एस I T लागू करण्यात यावं. संपूर्ण MAHARASHTRA मध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जात वैधता पडताळणी समिती तसंच विमुक्त जाती अप्रवर्गातील एक तज्ज्ञ व्यक्तीस शासकीय प्रतिनिधी म्हणून नेमणूक देण्यात यावी. दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार सतराचा MAHARASHTRA शासनाकडनं निर्गमित झालेला रक्तनाते संबंधाचा निकष लावून जात वैधता प्रमाणपत्र देण्याचा शासन निर्णय अर्थातच जी आर त्वरित रद्द करण्यात यावा. संपूर्ण MAHARASHTRA त खरे राजपूत जातीचे लोक प्रत्यक्षात कुठे निवासी राहतात त्या तालुकानिहाय जिल्ह्याची यादी शासनामार्फत त्वरित जाहीर करण्यात यावी. राज्य मागास अहवाल क्रमांक एकोणपन्नास दोन हजार चौदा लागू करण्यात यावा. MAHARASHTRA शासनानं विमुक्त भटक्या जमातींना लागू केलेली उन्नत आणि प्रगत गटाची अट त्वरित रद्द करण्यात यावी आदी मागण्यांसाठी किनवट माहूर राज्य महामार्गावरील सारखणी येथील वसंतराव नाईक चौकामध्ये गोर सेना आणि विमुक्त जाती अप्रवर्गातील सकल संघटनेच्या वतीनं जन आक्रोश रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
काय अवैध घुसखोरी आहे ती अवैध घुसखोरी थांबवली पाहिजे म्हणून गोरसेना विमुक्त जाती याच्या वतीने संपूर्ण MAHARASHTRAभर त्या ठिकाणी आंदोलन करतोय. आणि महत्त्वाची मागणी अशी आहे की एस I T लागू झाली पाहिजे. दोन हजार चोवीसचा रक्तनाते संबंधीचा जो जी आर आहे तो जी आर कॅन्सल झाला पाहिजे. चौदा एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चौदाचा राज्य मागासवर्गीय अहवाल त्या ठिकाणी स्वीकार करण्यात यावा आणि त्यासोबत ओरिजिनल राजपूत भामटा समाजाचे लोक MAHARASHTRAमध्ये कुठे निवासाला आहेत ते त्या ठिकाणी ती यादी प्रदर्शित झाली पाहिजे. या मागण्यांसाठी आज संपूर्ण MAHARASHTRAमध्ये आणि इथे सारखणी येथे आंदोलन त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. पुढची भूमिका अशी आहे की हे आंदोलन आम्ही तीव्र प्रकारे करणार. गावागावामध्ये, तांड्या तांड्यामध्ये या सरकारचं प्रतिमादन जोडेमारो आंदोलन करून ते व्हायरल करणार आणि येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या सरकारने जर आमचे प्रश्न नाही सोडवले तर त्यांना आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार.
ओके, एक minute, okay.
N T V news Marathi, Nanded.